श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात चपखल व अचूक उदाहरणांच्या आधारे लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक नऊ डिसेंबर. आजचे बोधवचन: दोष सांगणे आणि बोलणे हे हीनपणाचे लक्षण आहे. श्रीराम. अनेकानेक जन्मानंतर मानवाचा जन्म मिळतो. तो जन्म व्यर्थ घालवू नये. धन्य धन्य हा नरदेहो असे म्हणत श्री समर्थांनी नरदेहाची स्तुती केली आहे. नरदेहाला मोक्षाचा अधिकार आहे, इतर प्राण्यांना तो नाही. नराचा नारायण होण्याचे भाग्य फक्त माणसालाच आहे. चराचर विश्वात परमात्मा भरलेला आहे. तो परमात्मा मानवी देहातही आहे हे ज्ञान तो मिळवू शकतो. देह हे साधन आहे. सर्वांच्या अंतर्यामी भगवंत आहे. परपीडेने भगवंताला पीडा होते. कोणत्याही कारणाने अगदी वाचेनेही दुसऱ्याला दुखवू नये. दुसऱ्याचे दोष सांगणे आणि बोलणे हे हीनपणाचे लक्षण आहे. त्याऐवजी अंतर्मुख होऊन आपले दोष घालवले तर चित्त नवनीताप्रमाणे निर्मळ होईल आणि तिथे भगवंत नित्य वास करील. पण अवगुणामध्ये अवगुण, आपले अवगुण वाटती गुण हे समर्थवचन सार्थ आहे. दुसऱ्याचे दोष शोधण्याऐवजी आपले दोष शोधावेत. निंदकाचे घर असावे शेजारी म्हणजे निंदकाचा फायदा दुसऱ्याला होतो आणि निंदकाला निंदेचा दोष लागतो. जगात सर्वगुण संपन्न कोणीच नाही. एक भगवंतच फक्त पूर्ण आहे, बाकी सर्व अपूर्ण आहेत. भगवंत प्राप्तीने अपूर्णाला पूर्णत्व येते.
भगवंताच्या नामातही अपूर्णाला पूर्णत्व देण्याचे सामर्थ्य आहे. ज्या वाणीने हे नाम घ्यायचे ती वाणी किती पवित्र हवी. गोमयाने लडबडलेल्या भांड्यात गोरस भरता येणार नाही, त्याप्रमाणे परनिंदेने विटाळलेल्या वाणीने अमृताहून गोड असणारे रामनाम उच्चारले जाणार नाही. गीतेने वाणीचे तप सांगितले आहे ते असे: अनुद्वेगकरं वाक्यं सत्यं प्रियहितं च सत् स्वाध्यायाभ्यसनं चैव वाङ्मयं तप उच्यते. म्हणजे कोणाच्याही मनाला न लागणारे पण सत्य, गोड आणि हिताचे भाषण करणे आणि स्वतःचा नियत अभ्यास करणे याला वाचिक तप म्हणतात. यावर भाष्य करताना माऊली म्हणते, पाणी मुदल झाडा जाये, तृण ते प्रसंगेची जिये, तैसे एका बोलिले होये सर्वाही हित. जोडे अमृताची सुरसरी, सुरसरी म्हणजे नदी, ते प्राणाते अमर करी, स्नाने ता पाप ताप वारी, गोडीही दे. तैसा अविवेकुही फिटे, आपुले अनादित्व स्वस्वरूप भेटे, आईकता रुची नविटे, पियुषी जैसी. जरी कोणी करी पुसणे, तरी होवावे ऐसे चालणे, ना तरी आवर्तणे, निगमू का नाम. म्हणजे सुरनदी अमर करते, पाप ताप हरण करते आणि गोडीही देते. त्याप्रमाणे वाणीने अविवेक जावा, आपले स्वस्वरूप भेटावे आणि ऐकताना अमृताप्रमाणे गोडी वाटावी. असे जमत नसेल तर namsmaran करावे, पण हीनपणे परनिंदा करू नये. आपले दोष बघावेत, परदोषांची उठाठेव करू नये. भगवान येशू ख्रिस्त रस्त्याने चालले होते. समोरून एक स्त्री धावत होती. तिच्या मागे गर्दी होती. ते लोक तिची निंदा करत ओरडत होते, तिला मारहाण करत होते. ये येशूने तिला आश्रय दिला आणि लोकांना म्हणाले, ही स्त्री पापी असेल तर तिला खुशाल मारा, पण ज्याने जन्मात कोणतेच पाप केले नाही त्यालाच हा शिक्षा करण्याचा अधिकार आहे, त्याने पुढे यावे. कोणीही पुढे आला नाही. संत सज्जन सोडले तर सगळेच दोषांचे भांडार आहेत. एकमेकांनी एकमेकांचे दोष सांगण्याने त्या भांडारात भरच पडेल. म्हणून दोष सांगणे आणि बोलणे हे हीनपणाचे लक्षण आहे. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.